बदलापूर प्रकरणातील प्रमुख आरोपी असलेला अक्षय शिंदे आज याचा एन्काउंटर झालेला आहे. या संदर्भात आपल्यासोबत अधिक माहिती देण्यासाठी स्वतः ujjwal nikam सर, विशेष सरकारी वकील जोडलेले आहेत. सर, काय सांगाल, या एन्काउंटर कसं बघा कसं बघणार आपण याकडे?
सकृत दर्शनी असं दिसतंय की पोलिसांनी स्वसंरक्षणाकरता जो गोळीबार केला त्यामध्ये अक्षय शिंदे मरण पावला. कारण अक्षय शिंदेने पोलिसांकडचं रिव्हॉल्वर हिसकवण्याचा प्रयत्न केला गाडी आणि त्या झटापटीमध्ये हा अक्षय शिंदे मरण पावला असं दिसतंय. अर्थात हे सदरचं प्रकरण हे अतिशय गंभीर आहे, यात शंका नाही, कारण अक्षय शिंदे हा न्यायालयीन कस्टडीमध्ये होता, यावरती ज्युडिशियल इन्क्वायरी होईल आणि ज्युडिशियल इन्क्वायरीमध्ये सत्य काय आहे सर्वांच्या समोर येईल. मात्र एक गोष्ट मात्र निश्चित आहे, या निमित्ताने काही प्रश्न उपस्थित होतात. पहिला प्रश्न म्हणजे याने पोलिसांकडनं कशा पद्धतीने शस्त्र हे हिसकावून घेतलं, त्यावेळेला ते शस्त्र लॉक होतं की नाही, पोलिसांना याची गंभीरता आली नाही का, हे सगळे प्रश्न याच्यात उपस्थित होतील. परंतु पोलिसांनी या अक्षय शिंदेच्या विरुद्ध एकूण दोन आरोपपत्र दाखल केले होते. आपण जर घटना बघितली असेल या आरोपपत्रामधली, कारण याच्यात मी विशेष सरकारी वकील असल्यामुळे बारा तारीख आणि तेरा तारखेला दोन तारखेला दोन्ही वेळा दोन वेगवेगळ्या मुलींवरती याने अत्याचार केले होते. बारा तारखेला ज्या लहान बालिकेवर अत्याचार केला, तेरा तारखेला पुन्हा त्याने अत्याचार केला. याचाच अर्थ हा एक याला विकृती अशी होती. आणि ज्याला पोलिसांनी एसआयटीने आरोपपत्र दाखल केलं त्या कागदपत्रावरून ही बाब स्पष्ट होते की आरोपीच्या विरुद्ध भक्कम पुरावा पोलिसांना एसआयटीला मिळालेला आहे. म्हणजे ओळख परेड असेल आरोपीची, लहान बालिकांनी आरोपीची ओळख परेड घेतलेली आहे आणि इतर वैद्यकीय अहवाल आणि कॉन्डक्ट हा साक्षीदारांचा वर्तणूक यावरून हे असं स्पष्ट होतं की आरोपीच्या विरुद्ध भक्कम पुरावे उपलब्ध असल्यामुळे कदाचित आरोपीने नैराश्याने पोलिसांकडून शस्त्र हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला असावा आणि ते शस्त्र हिसकावून पोलिसांवरती गोळीबार केला, पोलिसांनी संरक्षण करता असंही होऊ शकतं का पोलिसांनी जाणून बुजून त्याला मारलं, ही देखील बाब न्यायालयीन चौकशी स्पष्ट होईल. पण तोपर्यंत माझ्या मते जर खटला अक्षय शिंदे विरुद्ध न्यायालयात चालला असता तर तुम्हाला एवढंच माझ्या अनुभवावरून ग्वाही देतो की अक्षय शिंदेला अत्यंत कठोर शिक्षा जी नवीन पोक्सो कायद्यात फाशी शिक्षा आहे ती देखील झाली असती. परंतु याचा अर्थ असा की जेव्हा असं आहे की साधारणपणा पोलीस गुन्हेगाराला यमसदनी पाठवतात असं जेव्हा शंका आपल्या मनात येते, का पाठवतात, कारण पुरावे नसतात म्हणून असं म्हटलं जातं, परंतु तशी परिस्थिती या घटनेत नव्हती. त्यामुळे प्राथमिकदृष्ट्या पोलिसांवरती संशय घेणं, एन्काउंटरमध्ये त्याला मारणं हे अत्यंत गैरलागू आहे. राजकारणी लोक त्याच्यावर राजकारण करतील, त्यांना करू द्या, परंतु या बाबतीत न्यायालयीन चौकशी होते.
अक्षयला म्हणजे पोलीस नेत असताना पोलिसांनी नेमके काय काळजी घ्यायला पाहिजे होती, काय कायदेशीर काळजी घ्यायला पाहिजे त्यांनी?
पोलिसांनी ही काळजी निश्चित घ्यायला पाहिजे होती की त्याला हँडकप लावले होते की नाही. दुसरी म्हणजे त्याच्याजवळ शस्त्र जे आहे हे किती अंतरावरती त्याला शस्त्रवाला पोलीस बसवला होता. पोलिसांना ही कल्पना हवी होती की अशा प्रकारचा गुन्हेगार की जो काही सराईत गुन्हेगार झालेला आहे तो कुठल्याही प्रकरणापर्यंत जाऊ शकतो. त्याच्यामुळे पोलिसांनी काळजी घेतली पाहिजे होती. परंतु आता नेमका कसा प्रकार घडला आज याची प्रत्यक्ष मला माहिती नाही, त्याच्यामुळे त्यावर सविस्तर बोलणं योग्य नाही.
त्याचे काका जे अमर शिंदे आहेत ते म्हणतायत की बा या अगोदर अक्षयनं कधी एवढी मोठी हिंमत दाखवली नाही की बा ते पोलिसांवर गोळीबार करेल तो. कुठेतरी हा सर्व कट रचल्याचा त्यांनी आरोप केला आहे. या सर्व आता गोष्टीकडे कसं पाहणार तुम्ही? आता पोलिसांचा झालेला आहे म्हणजे हलगर् हलगर्जीपणा, याकडे कसं बघणार तुम्ही?
नाही, फालतू आरोप आहे. कारण असं आहे की akshay shinde हा काही संन्यासी नव्हता, साधू संत नव्हता. त्याने लहान चार वर्षाच्या बालिकेवरती बारा तारखेला अत्याचार केला, तेवढ्यावर समाधान नाही, ते तेरा तारखेला दुसऱ्या बालिकेवरती अत्याचार केला. म्हणजे माझ्या मते तो निर्ढावलेला होता आणि म्हणून मी सांगितलं की त्याच्यावर जर खटला चालला असता तर त्याला कदाचित फाशीची शिक्षा देखील झाली असती.